मंडळी अकरा वाजून गेलेले आहेत. आता सध्या आमच्याकडं दिवसाची लाईट आहे, त्याच्यामुळे अकरा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. तर तिचे पप्पा गेलेत मोटर चालू करायला, कारण घरापाशी जे आपण बाहुबली गवत लावले त्याला पाणी लावायचंय. माझी एक गोणी जी आहे ती टाचून झाली आहे, ते गेलेत मोटर चालू करायला. गाडी इथंच ठेवली बाई, आता मला पण पायी पायी जावं लागेल. झाली का पाणी भरायची तयारी?
चालू आहे चालू आहे.
रेन पाईप चालू करायचे ना, मग फ्लोअर नाही भरायचंय का?
नाही नाही. हा.
आणि दंड तर पाडला नाही हो.
हे पाहिजे इकडे जुगाड चालू आहे फ्लोअरनी भरायचा.
कुठे?
आपल्याला आहे ना डायरेक्ट रेन पाईपचे कॉक लावायचे पाईपाला, पण आता सध्याला हे ड्रिपचे कॉक आहे ना तेच चालू करून देऊ म्हणलं.
म्हणजे डायरेक्ट सरीमध्ये कापायचं का पाईप?
हा.
<laughs> हा हे भारी काम आहे गाड, सगळ्या सगळ्या सगळ्याच भरती ना.
हम्म.
वा वा वा, हे भारी आयडिया झाली. मग आता असे तुकडे, हा बरोबर आहे, हे खराब झालेले पाईप आहे, काम येते तुकडे तुकडे करून, आणि पाणी भरायचं टेन्शन आहे. तिकडे डोळे तोडून होते आणि इकडे पाणी भरून होईल.
मग काय.
दोन दोन लावायचे काय का सरीत?
हा.
हा जमन. आणि आता ज्या सरीमध्ये रेन पाईप ते रेन पाईपच कट करावा लागेल मग. घरी तुकड्याचा रेन पाईप आहे तेच आणावं मग.
काय आणणी नाही करण्यापेक्षा यालाच कट मारून टाकायचं, उलसा कमी होणार आहे, लय थोडी कमी होणार आहे.
जमन. डायरेक्ट ह्या कडाचं त्या कडाला पाणी, सगळं पाणी संगत चालन सर भरायला. बारा द्यायचं टेन्शनच नाही.
नाही माहिती एक एकच कॉक चालू करावं काय ना.
आधी एक एक करून पाहू, नाही वाटलं तर मग दोन दोन करू.